जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, अंतरवाली सराटी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस. या निमित्तानं सरकार जरांगे पाटलाचं आंदोलन सिरियसली घेते का, की जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते, यावर एक नजर टाकू. जरांगे पाटलाच्या आंदोलनाला उणेपुरे दीड पावणे दोन वर्ष हे आंदोलन चालू आहे आणि काही मीडियामधून ज्या बातम्या प्रसारित होत होत्या त्याच्या अनुषंगानं जरांगे पाटील आज आरक्षण मागतायत, यापूर्वीही त्यांनी सात आठ उपोषणे केली. त्या उपोषणाच्या वेळेस सरकारपुढे दोन निवडणुका होत्या आणि त्या निवडणुकीमध्ये काय परिणाम होईल याची सरकारला चिंता होती. लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा जरांगे पाटलांच्या सभा झाल्या व त्याचा थेट परिणाम महायुतीवर पडला आणि त्या ठिकाणी महायुतीचा दारुण पराभव झाला. त्यावेळेस सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल अथवा सामाजिक वृत्तपत्र असतील, या सर्वांनी हे जरांगे पाटलाचा प्रभाव असल्याचं निष्पन्न केलं, सांगितलं आणि जरांगे फॅक्टर काय करू शकतो याबद्दल सूतोवाच केलं. त्यानंतरही विधानसभा निवडणुका आल्या आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी एक योजना म्हणून म्हणा किंवा पर्याय म्हणून म्हणा, काही करून पाहण्याचा त्यांचा डाव असेल अथवा तात्पुरतं सरकारला टेन्शन देण्यासाठी त्यांनी आखलेली योजना असेल, त्यांनी दलित, मुस्लिम, मराठा ही मोठ बांधण्याचा प्रयत्न केला.
पण त्या प्रयत्नात त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की काही उमेदवारांना सरकारकडूनच रसद पुरवली जाते, हे दोन लाख घ्या, हे पाच लाख घ्या, एक लाख घ्या आणि तुम्ही जरांगे पाटलाकडून तिकीट मागा आणि निवडणुका लढवा. त्यावेळेस कुशाग्र बुद्धीच्या जरांगे पाटलांच्या लक्षात आलं की आज आंतरवाली सराटीमध्ये जी तोबागर्दी होत आहे, जिथं मराठवाड्यामध्ये शेहेचाळीस अठ्ठेचाळीस जागेची निवडणूक आहे आणि तिथे हजारावर लोक उमेदवारी मागत आहेत, तेव्हा आपला समाज दुभंगला जाईल. याच्यामध्ये होतकरू जे आहेत, जे खरे मराठा समर्थक आहेत, ते बाजूला पडतील व यामध्ये राजकारण शिरेल. या सगळ्या गोष्टीचा विचार करून जरांगे पाटलांनी त्यावेळेस आपली भूमिका बदलली आणि राजकारण नको असं ठासून सांगितलं. आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी कुणालाही मदत करण्याचा डाव घेतलेला नाही किंवा तशा प्रकारची भूमिका घेतली नव्हती. त्यांनी सरळ सांगून दिलं मतदारांना, आपला लढा मराठा आरक्षणाचा आहे, तुम्हाला ज्याला वाटेल त्याला तुम्ही मतदान करू शकता, कुणावरही कसलंही बंधन नाही आहे. अशा वेळी असंख्य नेते, महाराष्ट्रातील दिग्गज नेते जरांगे पाटलाचा आशीर्वाद मिळावा यासाठी आंतरवालीमध्ये ये जा करत होते. बहुतेक सर्व नेत्यांची धारणा होती की जरांगे पाटलाचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं असावा, त्या अनुषंगानं ते हालचाली करत होते. आणि त्याचवेळी काही स्वार्थी लोकसुद्धा तिथे येत होते. मग विधानसभेचा जो अभूतपूर्व निकाल लागला तो निकाल जरांगे पाटलाला मान्य नाही म्हणण्यापेक्षा जे सत्तेत बसलेत, पाशवी बहुमतानं सत्तेत बसलेत, त्यांनासुद्धा हा निकाल डोकं चक्रावणारा आहे. कारण हा खरंच बहुमताचा कौल आहे का, का आणखी दुसरं काही ई व्ही एम नाटक आहे, हे तपासण्याची आपल्याला गरज नाही. ह्याच्यावर खूप काही सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर विरोधी पक्षाकडून बोलून झालेलं आहे. तेव्हा हा निकाल कसा लागला यावर भाष्य करणं उचित नाही. पण ते ज्या अर्थी सांगतात की आम्हाला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मिळाला, ओबीसींनी आम्हाला मतदान केलं आणि त्यावर आमची सत्ता आली, तेव्हा प्रश्न पडतो, हे सरकार जेव्हा एकनाथ शिंदे यांचं सरकार होतं त्यांनी जरांगे पाटलाचे काही निर्णय, बहुतांश मागण्या जवळपास तडीस लावल्या आणि उर्वरित मागण्या ह्या आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यास्तव अडल्या असं काहींचं मत आहे. तेव्हा आज मुख्यमंत्री पदावर स्वतः देवेंद्र फडणवीस विराजमान आहेत. त्यावेळेस कदाचित आज जे सांगतात मग त्यांचे प्रसाद लाड असतील नौटंकी म्हणणारे किंवा प्रवीण दरेकर असतील, आणि आज उदय सामंतांनी एक प्रतिक्रिया दिली की आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे, जर मनोज जरांगे पाटलांचा काही गैरसमज झाला असेल तर तो गैरसमज समज काढण्यासाठी सरकार प्रयत्न करेल. तेव्हा एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, ती म्हणजे अशी की जरांगे पाटलांना दहा टक्के एस सी बी सी आरक्षण मागितलेलं नाही आहे. ते देत असताना तुम्ही पाठीत खंजीर खुपसून ते आरक्षण दिलं, तसंच मराठ्यांचं ई डब्ल्यू एस काढून घेतलं. अशा वेळी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका काय असेल आणि ओबीसी नेतेसुद्धा आज जर जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य केल्या तर उठाव करण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशा वेळी ओबीसीचा डी एन ए म्हणणारे देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या मागण्या मान्य करणार नाहीत का? याला अनेक पैलू आहेत. त्यातला कदाचित एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी त्यावेळेस तसा शब्द दिला होता सगळे सूर्याची अधिसूचना काढण्याचा किंवा हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, हे लागू करण्याचा, तर त्या अनुषंगानं तिथे एकनाथ शिंदेंची वाहवा होईल, एकनाथ शिंदेंचं नाव मोठं होईल अशी कदाचित जर देवेंद्र फडणवीसांची धारणा असेल तर. आणि ते आत्तापर्यंत ते आणि त्यांची मंडळी सांगतात की आम्ही प्रत्येक वेळी मराठ्यांना सहकार्य केलेलं आहे, मराठ्यांच्या बाजूचेच निर्णय आम्ही घेतलेले आहेत, तेव्हा कदाचित देवेंद्र फडणवीस ही आरक्षणाची मागणी मान्य करून आपलं नाव, आपला पक्ष मोठा करू पाहतील अशीही शंका आहे. पण यामध्ये जे काही मी मीडिया ट्रायल करतात किंवा काही कॉमेंट्स करतात की जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा काहीही फरक पडणार नाही, तेव्हा जरी मोठ्या दोन लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या असल्या तरीही सरकारला विशेष महायुतीतल्या भारतीय जनता पक्षाचं धोरण हे दोन हजार एकोणतीस आहे, तेव्हा येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यावेळी जर मराठा समाजाच्या लक्षात आलं तर एक तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला मागच्या विधानसभेसारखी गडबड करता येणार नाही आणि यावेळी ह्या निवडणुका ग्रामीण भागातून होत असतात आणि ह्या निवडणुका खालच्या पातळीवरच्या असतात, तेव्हा इथे प्रत्येक गावाचं मतदान, प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक तालुक्याचं हे मतदान इथं असतं. आणि या मतदानातून जर तुम्ही मराठा वर्सेस ओबीसी करत असाल तर खालच्या पातळीवर मराठा राजकारण किती सक्षम आहे हे याची जाणीव सरकारला असेलच. आणि त्या अनुषंगानं जर तुम्हाला जिल्हा परिषदा, पंचायत समिती अथवा नगरपालिका जिंकायच्या असतील तर तुम्हाला मराठा आरक्षणाला बाजूला सारून चालणार नाही, हेही तितकंच खरं आहे. जर तुम्हाला ही मिनी लोकसभा किंवा मिनी विधानसभा जिंकायची असेल तर मराठ्यांचे प्रश्न मार्गी लावावे लागतील. आणि जरी तो असं कोणाला वाटत असेल की जरांगे पाटलाचं सरकार उपोषणावर लक्ष देणार नाही, तर जरांगे पाटलाचं उपोषण हे सरकारनं लक्ष द्यावं यासाठी नसून जरांगे पाटलाचं उपोषण हे समाजाला केंद्रित करण्यासाठी, समाजाला दाखवून देण्यासाठी उपोषण आहे की हे सरकार मराठ्यासाठी काही करतंय का मराठा द्वेषी आहे. तेव्हा पुढच्या येणाऱ्या होऊ घातलेल्या छोट्या मोठ्या निवडणुकांमधून या सरकारचा कसा बेदखलपणा होऊ शकतो किंवा या सरकारची कशी गच्छंती होऊ शकते हे दिसणार आहे. तेव्हा आता मनोज जरांगे पाटलाचं जे उपोषण सुरू आहे याकडे सरकारनं लक्ष दिलं काय किंवा नाही दिलं काय, आणि जरांगे पाटलाचं उपोषण हे एवढ्यावर थांबेल काय किंवा त्यांना स्वतःहून उपोषण सोडावं लागेल काय, हे प्रश्न येणाऱ्या काळात आपल्याला समजतीलच. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.